ह्योच हे मुंबईवाले बेंडकीवाले आवाजाचं म्हणलं असतं, बघा जातीवाद करतात मराठी. ह्योच देवेंद्र फडणवीस म्हणला असता, जातीवाद करतात मराठी, लय ओबीसीला त्रास देतात, यांनी वाळीत टाकलं, गावचा रस्ता बंद केला. तो गावचा रस्ता आहे, कोणाच्या बापाचा नाही, तो राज्य महामार्ग आहे तो, आणि त्याला लागून नॅशनल महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग. आता यांनी रस्ता बंद केला, आता लोकांनी कुठून जायचं? लोक चालले पाटाने, लोक चालले पांदेनी. एखादा जर लेकरू होऊन गेला तर देवेंद्र फडणवीस जबाबदार याला होता. त्या पाटाला जर एखाद्याला धक्का लागला, काय झालं तर याला रस्ता बंद करणारे ते कोण कोण आहेत ना, ते हरामखोर एक जबाबदार राहणार आहेत. हो, छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे जबाबदार राहणार आहेत. कारण इकडं आयरान आहे सगळं, येडाबाबळी जंगल आहे. एखाद्या माणसाला काय झालं, इथला रस्ता बंद करणारे ते गावकरी देवेंद्र फडणवीस आणि ते छग्या, ते ते राहणार. हा हा, ते बेसनावणे तोंडाचं छगन भुजबळ ते डंगार, ते जबाबदार राहणार आहे. कोणाला काय झालं तर तुम्हाला सांगतो, शांत राहा. एकदा फक्त आरक्षण मिळूस तर शांत राहा. हिशोब होणार आहे, सगळ्याचा हिशोब व्यवस्थित होणार आहे. यांनी आपण यांनी इधर यायला काढलं बरं का या गावात येऊन, तरी आपण शांत राहिलो. काढून द्या म्हणलं, प्रत्येकाला अधिकार आहे. आणि आपले लोक नुसतं यायला जायला लागले ना, एवढली छाती आहेत बा त्यांच्या, मायापेक्षा बारीक, मायापेक्षा बारीक छाती एवढल्याच, तरी असे धावूनच थोडे जसं काय ते माग आला याला पहिल्या पावसाचा. आणि जर इथून जाताना मी मला सांग पोरं भिडा रे, तर हे ठेसा खाल्ल्यानेच खाल्ले असते. पण म्हणलं जाऊ द्या, शांत राहा. यांनी आपल्या दोन तीन पोराला हाणलंय, आता सुरुवात त्यांनी केली, शांत राहा थोडे दिवस, शेवट मराठीच करणार, होणार हिशोब, सुट्टी नाही देणार कोणाला. शांत राहा. आता इकडून रस्ता काढलाय ना, पोलिसांनी सांगितलंय ना, पोलिसाचा शब्द पाळायचा, पोलिसाला सहकार्य करायचं. काय फरक पडला, एक किलोमीटर लांबून येऊ. चिखलात चिखलात गाड्या दमाने हानी जा बरं का, चिखलात घसरून पडलं नाही पाहिजे, खड्डे तिथं मोठमोठाले आजूबाजूने रोडच्या त्या आपल्या हालत करणार आहे ते. आपल्यावर अन्याय करायला सांगितलं देवेंद्र फडणवीसनी, मराठ्याच्या पोरं अंधारात होरपळून पडले पाहिजेत, त्रास झाला पाहिजे. हे देवेंद्र फडणवीसची सगळी शाळा आहे, हे दुसरं कोणाचं नाहीये. वाद लावला पाहिजे, दंगली झाल्या पाहिजेत, हे देवेंद्र फडणवीस. नुसतं उपोषणापुढे उपोषण असतात का? हा, धनगराच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, तरी हे भांडणं खेळायसाठी उपोषण आहे. खरं उपोषण त्यांचं पंढरपूरला सुरू आहे.
हा, आणि त्या आंदोलनाला मराठ्याचा पाठिंबा आहे. धनगराच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे, ओबीसीच्या लेकराचं कल्याण झालं. काय याचे ओबीसी नाही ते दाखवून म्हणते तर आम्ही ओबीसी साठी लढणार. तुम्ही भांडणं करायसाठी आणि पैशासाठी लढताय, कशासाठी नाही बाकी. मी तुम्ही किती त्रास दिला तरी मराठ्यासाठी लढणार आहे. पाऊस यायला लागलाय, आत मागं पुढं सारखा सगळे भिजू नका, कुणी दुखणे येतील. आणि त्या विजू भाऊच्या तिथं वडापाशी जेवायला केलेलं आहे, सगळ्यांनी जेवायला जा, उपाशी कुणी जाऊ नका. आणि सगळ्यांनी शांत राहा, पावसात भिजू नका. पलीकडे सारखा काही काही मंडपात या. आणि इथं सगळे घर आपले घर उघडा रे, आपल्या लोकांना भिजून देऊ नका. घरात घ्या, आपल्या लोकांना घरात घ्या, भिजून देऊ नका. जा सगळेजण, ज्याला बसायला जागा नाही ते ग्रामपंचायत उघडा ती. मराठ्याने घरात येऊ, घर उघडा, मराठ्याला घरात घ्या, पावसात भिजून देऊ नका. सगळेजण मराठ्याचे दार उघडा, दार लावू नका, लोकांना भिजून देऊ नका, घरात घ्या. आजूबाजूचे सगळे घर उघडे करा. वरच सुरू आहे का रे? वरच सुरू करा, माईक सुरू करा. वरचा वरचा माईक सुरू केल्यावर मला सांगा केला म्हणून. वरचा सुरू, आवाज येतो वरचा सुरू केलाय का? पाऊस यायला लागलाय, लोकांना भिजून देऊ नका. आपले लोक सगळे घर उघडा, गेट उघडा, घराच्या बाहेरचे लोक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले दुखणे येते लोकांना, घर उघडा, दार उघडे ठेवा. घरात पाऊस आल्याने काही फरक नाही पडत. सगळ्यांनी घर उघडा, मराठ्याला घरात घ्या. बारीक बारीक लेकरे महिला जवळ घरात घ्या त्यांना. खानदानी मराठ्याने घर उघडे ठेवा कचाकच. आणि ज्यांना मंडपात बसता येते ते मंडपात बसा. भिजायला लागले तर घर उघडे, तर दार उघडे ठेवा. मराठ्या घर उघडे करा सगळ्यांनी. दार उघडा असलं तर मराठा घरात येऊ शकतो, नाही तर घरात येणार नाही मराठा पाऊस कुणाच्या. आपले लोक घर उघडा लवकर.
दादाचं म्हणणं आहे की सर्व मराठा बांधवांनी खाली बसायचंय. हवा हवा लागली पाहिजे, मंडपात हवा बी लागली पाहिजे. कूलर आहे, कूलरच्या समोरच्या लोक, अं, मराठा बांधवांनी जरासं बाजूला झालं तरी चालतं, नाही तर खाली बसा कूलरच्या समोरचे. गावातील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या आपल्या घराची दारं उघडे ठेवावी. महाराष्ट्रातून मराठा समाज आलेला आहे, तर आपल्या घरांनी, अं, यायला स्वतः आपण दारात उभा राहून जे बांधव बाहेर उभा असतील त्यांना घरात घ्यायचं सांगा.
आणि ज्या सगळ्या रॅल्या आल्यात ना, तुमचं सगळ्याचं कौतुक रे माय बापा हो, इतक्या पावसात आलात तुम्ही. महाराष्ट्रातून जेवढ्या जेवढ्या रॅल्या आल्यात त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. पण तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय ह्यावेळेस मी हटत नाही, मी उठणार बी नाही आणि हटणार बी नाही. हा, तुम्ही फक्त पावसा पाण्याचं शांततेत येत जा, शांततेत जात जा. पावसा पाण्यात दमाने जा, एक घंटा दोन घंटे उशीर, पण पावसात दमाने यायचं, दमाने जायचं सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी दारा उघडा रे, दारा उघडे म्हणायला लावू नका. लोकांना घरात घ्या, भिजायला लागलेत लोक. काय काय होत नाही, काय होत नाही. फक्त कापड फाटलेलं आहे, वर पत्रा आहे, टेन्शन घेऊ नका. वर पत्रा आहे, फक्त ते कपडा फाटलाय वजन पाण्याने, काही होत नाही, काय टेन्शन नाही घेऊ. फुल पत्रे आहेत वर, सगळे पत्रेच आहेत.
कप्पड जागाला.
याच्यात आत येऊ द्या काही लोक, काही लोक इथं आत येऊ द्या, इथं इथं येऊन द्या हॉस्पिटल उघडा ते दार येऊन द्या, महिला आत येऊन द्या. ए वर उडी आण नका, येऊ द्या, आत येऊन द्या, येऊन द्या, आत येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, इथं येऊन द्या, बसून दे इथं लोकाला. या आतून येऊ द्या, व्यासपीठाजवळ येऊ द्या, येऊ द्या, बसू द्या इथं खाली बसू द्या.
अहो, बसल्या राहू द्या ना.
ए आपले माणसं बाहेर व्हा, गंगा नाना तुम्ही बाहेर व्हा, आपले आपले बाहेर व्हा, महिला येऊन द्या. ऋषी भैया बाहेर व्हा, ऋषी भैया, गंगा नाना आपले बाहेर व्हा, बाहेर व्हा, बाहेर व्हा माणसं, महिला आत येऊ द्या, वा आपले माणसं बाहेर. ए गावातले बी पोरं बाहेर व्हा, कचरे व्हा बाहेर, चला चला बाहेर व्हा, गडी माणसं बाहेर व्हा, महिला आत येऊन द्या पावसा पाण्याचं. अरे गडी माणसं बाहेर व्हा ना तुम्ही, आपले गावकरी सुद्धा बाहेर व्हा, गावातले सुद्धा थांबू नका. ए गडी माणसं व्हा बाहेर, आपले गावातले पोरं बाहेर व्हा, येऊन द्या महिलाला. अरे पाऊस येऊ नाही तो ऊन येऊ, अजिबात हटायचं नाही मला.